माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
समाजातल्या वंचितांकरता लढा देतात. धनगर समाज असेल, ओबीसी समाज असेल, सर्वांच्या पाठीशी पूर्ण ताकदीने उभे राहतात आणि म्हणून अशा प्रकारचं एक समर्पित नेतृत्व त्यांचं असल्यामुळे त्यांना शुभेच्छा देण्याकरता या ठिकाणी मी आलोय. मला अतिशय आनंद आहे की आज त्यांच्या कार्यालयाचं उद्घाटन झालं आहे.
आज विश्वविजेती भारतीय टीम मुंबईत येणार आहे, अ, त्यांची रॅली असणार आहे, फेरी असणार.
काय विशेष व्यवस्था असेल? सरकारमधलं कोणी वानखेडे स्टेडियमवर जाणार आहेत का?
तुम्ही जाणार आहात का, सहभागी होणार आहात का, कशा शुभेच्छा द्याल?
असं आहे की आमचं काम आहे की जी काही रॅली आहे आणि जी काही बी सी सी आयने वगैरे व्यवस्था केलेली आहे ती योग्य प्रकारे पार पडली पाहिजे. त्याच्या सगळ्या व्यवस्था या त्या ठिकाणी आम्ही करू. ज्या ज्या काही व्यवस्था असतील त्या सगळ्या व्यवस्था रॅली निर्विघ्नपणे पार पडली पाहिजे, कारण खूप मोठा उत्साह मुंबईच्या जनतेमध्ये आहे. आपले विश्वविजेते खेळाडू या ठिकाणी येत आहेत. पहिल्यांदा तर त्यांचं सर्वांचं मुंबई नगरीमध्ये मी अग्रिम स्वागत करतो आणि मुंबई नगरी खूप मोठ्या प्रमाणात त्यांचं स्वागत करेल.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.